नमस्कार, आपण पाहत आहात चांगभलं_न्यूज. कोयना धरणातून पाणी सोडण्यात आले असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्राची वरदायिनी समजल्या जाणाऱ्या पाटण तालुक्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा प्रचंड जोर वाढला आहे. गत 24 तासात कोयना येथे 163 मिलीमीटर, नवजा येथे 145 मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे 140 मिलीमीटर इतका प्रचंड पाऊस झाला आहे. त्यामुळे कोयना धरणाच्या पाणीसाठ्यात 24 तासात 2.5 TMCने वाढ झाली आहे. 105 TMC क्षमता असलेल्या धरणात सध्या 64.55 TMC इतका पाणीसाठा झाला असून धरण 61.33% भरले आहे. धरणात येणाऱ्या पाण्याची आवक 47,693 क्युसेक झाली आहे. पाणलोट क्षेत्रातील पावसाचा वाढता जोर पाहता आज सकाळपासून धरणाचे पायथा वीजगृहाचे एक युनिट कार्यान्वित करून त्यामधून 1050 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येत आहे. धरणात होणारी पाण्याची आवक धरण व्यवस्थापनाकडून नियंत्रित करण्यात येत आहे. त्यामुळे सातारा, सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.